नमस्कार उद्योजक मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा व्यवसायाबद्दल चर्चा करतोय की जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये चालतोय. कुठला व्यवसाय असा की जो पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये चालतोय? ठीक आहे, सांगतो. तो व्यवसाय आहे Makka Bharda plant. Makka Bharda plant काय? Makka Bharda plant काय असतं हे? Makka Bharda plant म्हणजे काय? मक्केपासनं आपण पावडर करतो आणि ती जनावरांना दिलं जातं, जनावरांचं खाद्य म्हणून, त्याला आपण म्हणतो Makka Bharda plant. तर हा Makka Bharda plant आपण पश्चिम महाराष्ट्रातलाच गाजलेला व्यवसाय असं का म्हणतो? कारण की या पश्चिम महाराष्ट्रात सर्वात जास्त दूध व्यवसाय आहे, सर्वात जास्त जनावरांची संख्या आहे, त्यामुळे या व्यवसायाला मरण नाही. हा व्यवसाय जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत चालत राहणार, कारण की पशु खाद्याचा व्यवसाय आहे. जोपर्यंत पशु आहे, चंद्र सूर्य आहे, तोपर्यंत हा व्यवसाय चालणार आहे. हा व्यवसाय करण्यासाठी आता चांगला आहे, चालणार आहे, भविष्यामध्ये डिमांड आहे, तर बाबा कसा सुरू करायला पाहिजे? तर सर्वप्रथम यासाठी एक आपल्याला ओव्हरऑल मी भांडवलापासून सुरुवात करतो. एक साधारणतः अडीच तीन लाखाचं तरी भांडवल आपल्याकडे एक साधारणतः मिनिमम अडीच तीन लाखाचं तरी भांडवल असणं गरजेचं आहे एक छोट्या लेवलला व्यवसाय चालू करायला. नंतर तुम्ही याला मोठ्या स्वरूप देऊ शकता, पण सुरुवातीला अडीच तीन लाख रुपये तुमच्याकडे गरजेचे. त्याच्यामध्ये एक ते दीड लाख रुपये मशीनसाठी, ओके, एक लाखभर रुपये तुम्हाला आपल्या कच्च्या मालासाठी, आणि एक छोटंसं आपण जिथे आजूबाजूला राहत असेल, गोठा असेल, त्याच गोठ्यामध्ये किंवा मग सेपरेट जर शेड बनवायचा असेल तर त्यासाठी छोटं सेकंड हँड पत्रा वापरून तुम्ही जर शेड बनवलं तर लाखभर रुपयासाठी छोट्यात छोटं बरं का, असं एक साधारणतः हे अडीच लाख आणि हे तुमचे एक लाख म्हणजे साडेतीन लाखापर्यंत साधारणतः हा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. हा व्यवसाय फक्त याचं रॉ मटेरियल आहे मक्का. मक्केला आपल्याला घ्यायचंय आणि त्याला ग्राइंड करायचंय आणि त्याची पावडर बनवायची आहे. म्हणजे एकदम पावडर पण नसते त्याच्यामध्ये, एकदम जास्त पण मोठा भरडा नको, जास्त मोठा केला तर तो जनावरांच्या शेणावाट बाहेर येतो, जास्त बारीक केला तर जनावरांच्या टाळूला चिटकतो. म्हणजे सव्वा एम एम ते दीड एम एम ची जाळी वापरून तुम्हाला हा मक्का भरडा बनवायचा आहे. हा बनवलेला मक्का भरडा तुम्हाला एक साधारणतः बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, जसं तुमचं म्हणजे त्याच्यामध्ये काही तुम्ही मिक्स करत असाल तर व्हॅल्यू ॲडिशन होते आणि त्यानुसार मग त्याची कॉस्ट पण ठरवली जाते. असा एक तुम्हाला बाराशे ते पंधराशे रुपयाच्या मध्ये ही बॅग विकता येईल. साधारणतः याच्यामध्ये पर केजी तुम्हाला दोन रुपयाचा नेट प्रॉफिट, निव्वळ नफा मिळेल. हा झाला तुमचा निव्वळ नफा. याच्यामध्ये सिंपल इक्विपमेंट्स तुम्हाला घ्यायचंय, एक बकेट एलिव्हेटर आणि ग्राइंडर, या दोन मशीन वापरून तुम्ही तुमचा मक्का भरडा बनवू शकता. आणि जर तुम्ही दोन रुपये पर केजी प्रॉफिट कमवलं तर एक ॲव्हरेज तुम्हाला सांगतो की बाबा तुम्ही चार पाच हजार रुपये पर डे कमवू शकता.
हे शंभर टक्के खरं आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर आम्ही लावलेले प्लांट्स आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. जास्तीत जास्त या व्यवसायाची माहिती घेण्यासाठी तुम्ही आमच्या कंपनीला व्हिजिट करा. कंपनीला व्हिजिट केल्यानंतर आमची जी सेल्स टीम आहे ते तुम्हाला पूर्ण या ठिकाणी प्लांट्स दाखवेल, इक्विपमेंट्स दाखवेल. तुम्हाला रनिंग प्लांट बघायचा असेल तर तेही आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. याच्यासाठी लायसन्स कुठले लागणार आहेत, बॅग कशा प्रिंट करायच्या, रॉ मटेरियल कुठनं घ्यायचं, अजून जास्तीत जास्त डीप नॉलेजसाठी जसं की तुम्हाला लोन कुठनं करायचं, त्याच्यावर सबसिडी कुठली आहे, योजना कुठल्या आहेत, ही माहिती घेण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आपला व्यवसाय चालू करून घेण्यासाठी आमची मदत घ्या. आम्ही आपला व्यवसाय सेट करून देण्यासाठी रेडी आहोत. तुम्ही वेळ वाया न घालता मेल I D किंवा आमच्या फॅक्टरीला डायरेक्ट व्हिजिट करा आणि पश्चिम महाराष्ट्रातला shetipurak vyvsay किंवा गाजलेला व्यवसाय म्हणून ज्या व्यवसायाला ओळखलं जातं त्या व्यवसायामध्ये उतरण्याची ही सुवर्ण संधी आहे. ती आमच्या माध्यमातून तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. आणि व्हिडिओ नक्कीच कसा वाटला ते मला नक्कीच कळवा, कमेंट करा, लाईक करा, जेणेकरून की तुम्हाला अजून कुठला व्यवसाय चालू करायचा आहे फूड प्रोसेसिंग मधला तेही कळवा. त्याच्याबद्दल पण आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सहकार्य करू किंवा दिलेल्या नंबरवरती त्या व्यवसायाबद्दल पण तुम्ही माहिती घेऊ शकता. पण जर या व्यवसायाबद्दल तुम्हाला आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं गायडन्स करून हा व्यवसाय सेट करून देऊ शकतो. वेळ वाया न घालता तुम्ही मित्रांनो याच्यावरती संपर्क करा आणि हा व्यवसाय चालू करून आपली आर्थिक परिस्थिती जरा मजबूत करा. वेळ आहे आत्ताच चालू करण्याची, करा. आम्ही तत्पर आहोत सपोर्ट करायला. नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि उद्योजक मित्रांनो.